बाबू काका तू मी येतोय.
सकाळची कामं उरकली, दुपार झाली आणि सासूबाई अचानक म्हणाल्या, चला एकदा जाऊन येऊ. कुठे? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी महिमा अमित तुमच्यासमोर आयुष्यातले काही क्षण ठेवतीये. कुठे जायचं म्हटलं की मल्हारने बॅग कचकचून भरली होती आणि ही बापलेकांची जोडी पायात वाहनं घालून तरातरा पुढे निघाले. कुठे काय? सासूबाईंनी आम्हाला सांगितलं की बाळंतीण झाल्यावर बाळंतीण आणि बाळ यांचं पाणी अदलाबदल करण्यासाठी बाळंतिणीला कुठेतरी दुसऱ्या गावाला किंवा कोणाच्या तरी घरी पाठवण्याची परंपरा, प्रथा किंवा एक लावून दिलेली ती रूढी आहे. आणि मग आम्ही निघालो माझ्या मावस सासूबाईंच्या घरी नारायणगावला. नारायणगाव तसं बागायतदार, हिरवगार असं गाव आहे. आता बसमध्ये सगळ्यात मोठी चूक जी आम्ही केली ते म्हणजे की आम्ही <laughs> बाळाला उशी वगैरे असं काही घेतलं नाही. दुसरी अशी चूक की बाळाला गरम पाणी म्हणजे वरचं दूध देण्यासाठी गरम पाणी घेतलं नाही. आम्हाला वाटलं की तीनच तासांचा प्रवास आहे तर बाळाला फीड करता येईल, पण बसमध्ये तशी सोय नसते. सो कुणीही बाळंतीण बाई, डिलेवरी झालेली बाई हा व्हिडिओ बघत असाल तर ह्या चुका लक्षात घेऊन तुम्ही परत त्या चुका करू नका. निरभ्र आकाश म्हणजे काय हे या आकाशाला बघून वाटत असेल नाही का? संध्याकाळ होईपर्यंत आम्ही घरी पोहोचलो आणि आमच्या आजीने म्हणजेच माझ्या मावस सासूबाईंनी भाकरीचा तुकडा आणि पाणी ओवाळून आमची नजर काढली. किती गोड ना? तर सकाळ झालेली आहे, आम्ही सगळे उठलोय. कोणाच्या आंघोळी झालेल्या आहेत, कोणी कोणी आंघोळीचं बाकी आहे. आणि हे छान इकडे मागे प्रकाश, सूर्यप्रकाश येतोय. <laughs> ह्या आहेत सासूबाई, या माझ्या सा- <laughs> या माझ्या सासूबाईंच्या बहीण आहेत, सगळ्यात लहान. आणि आम्ही यांच्याकडे आलोय आणि इकडे आमचं कारभार चालू आहे.
अवतारले धडे.
बाबा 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 म्हण.
दीदी.
बाबा बाबा म्हण. बाबा नाही नाही म्हणायचं बाबा नाही म्हणतो डायरेक्ट मला नाही. बाबा म्हण बाबा.
हे पीठ मळून झालंय, इकडे दूध तापवलेलं आहे, इथे चहा उकळतोय आमचा.
बाबा.
ही आम्ही करतोय आज फरसबी.
गप्पा मारायला लागत. बाबा म्हण बाई. बाबा बाबा
तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला सांगाल?
बाबा. फरशी शेंगा फरशी फरशी.
व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. सो आम्ही परत आलोय आमच्या घरी आणि व्हिडिओचं टायटल बघून तुम्ही असं म्हणत असाल की का असं लिहिलंय महिमाने, तर अशी सासू नको गं बाई याचा अर्थ असा होतो की <laughs> इतकी मी अजिबात शुगर कोट करून बोलणार नाही, पण दोन मिनटं का होईना माझ्या सासूने माझं मन जाणलं आणि त्यांना कळालं की आता महिमाला बोर होतंय घरात, कारण तेच तेच रुटीन असतं बाळाचं, घरचं. सो आणि म्हणून त्यांनी मला दोन दिवस का होईना दुसरीकडे नेलं. सो म्हणून असं आहे की अशी सासू नको, पटापट शेअर करा आणि सांगा की चला दोन दिवस छान कुठेतरी फिरून येऊ.